आपत्तीमुळे बाधित झालेल्या लोकांना मदत करणं, ज्यामध्ये तात्काळ प्रतिसादाला अत्यंत महत्त्व आहे. सांदा ते बांधा योजनेअंतर्गत शोध व बचाव पथकांना अत्याधुनिक आपत्ती व्यवस्थापन साहित्य मिळाल्यामुळे ते अधिक प्रभावीपणे कार्य करू शकणार असल्याचं सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर म्हणाले. आपत्ती व्यवस्थापन साहित्य वाटप प्रसंगी ते बोलत होते. पाहुयात. सांदा ते बांधा योजनेअंतर्गत आंबोली व सांगेली येथील शोध व बचाव पथकाकरिता साहित्य वितरण कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकाचे प्रमुख आर जे यादव, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सामंत तसंच आंबोली व सांगेली येथील स्थानिक बचाव पथकातील सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सुकटे यांनी या साहित्यामुळे बचाव पथकाला कशा प्रकारे मदत होणार हे सांगितलं आहे. आपल्या जिल्ह्यातील स्थानिक बचाव पथकाला आपत्ती निवारणाचे प्रशिक्षण देण्यात आलं आहे. विशेष म्हणजे आंबोली व सांगेली येथील पथक या कार्यात निष्णात आहेत. या साहित्यामुळे आता ते अधिक प्रभावीपणे काम करू शकणार असल्याचंही ते म्हणाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.